खूप अभिनंदन, छान वाटतंय तुमचे प्रोमोज पाहून. तुमचं तुम्ही कसं कराल आम्ही खूप एक्सायटेड आहोत. पण मला एक विचारायचं आहे की मागचे जे सीझन होते त्यातला कोणता सीझन तुमचा फेवरेट होता आणि तुमचे फेवरेट कॉन्टेस्टंट कोणी होते का आधीचे, ते आम्हाला नक्की ऐकायला आवडेल.
नाही, अम, खरं म्हणजे अ, काय एवढे सीझन मी पाहिलेत ना, इवन हिंदीमध्ये, मराठीमध्ये, तर मी झोपताना मला वाटतं की मराठीचे हिंदीमध्ये गेलेले आहेत आणि हिंदीचे मराठीमध्ये गेलेले आहेत. कुठला सीझन कधी कधी सगळे लाईन्स ब्लर होतात. आम्ही डिस्कस करणार ये हा त्या सीझनमध्ये नाही त्या. मला वाटतं की I enjoyed Shiv Shiv Thakare. अम, मराठीमध्ये पण एन्जॉय केलं त्यांना आणि मग हिंदीमध्ये पण एन्जॉय केलं.